अख्खा गाव अजूनही झोपलेला होता. दिवसभर शेतात राबून थकला भागलेला जीव जागा मिळेल तिथे विसावलेला होता. विष्णू पण आपापल्या लेकराबाळासकट झोपडीत झोपलेला. मिणमिणत्या कंदिलाची वात मात्र रात्रभर जागीच असायची त्यांची राखण करत. पण आज रात्री अचानक विष्णूचा थोरला दहा वर्षाचा पोरगा उठून बसला खाडकन. काहीतरी जाणवत होतं त्याला, पण सांगता येत नव्हते मात्र. हा पोरगा तसा कमनशिबी निघाला असे अख्खा गाव म्हणायचा. कारणही तसंच होतं म्हणा. विष्णूच्या ह्या गोऱ्या गोमट्या पोराला बोलता येत नव्हतं. मुका निपजला होता तो. पण त्या रात्री सगळं बदललं. हा अचानक उठला. समोरच्या शाळेत मोठा ढोल असायचा. तो हा रात्री दोन वाजता घेऊन आला आणि त्या शाळेच्या मोठ्या मोकळ्या पटांगणात जोरजोरात बडवायला लागला. तसा अख्खा गाव जागा झाला. बायका पोरं घाबरून उठली तर काही पुरुष रागारागात याला मारायला उठले. विष्णू तर गोंधळून गेला पुरता की या गुणी पोराला असे अचानक झाले काय? तितक्यात कुत्री जोरजोरात भुंकायला लागली. गाई वासरे दावण तोडू पाहता होती. हळूहळू सगळा गाव त्या पटांगणात जमला. अजूनही हे पोरगं ढोल वाजवायचे थांबत नव्हतं. तशी मागाहून हळूहळू चालत एक जखड म्हातारी पुढे आली. त्या पोराला कवटाळली, म्हणाली, मला आलं ध्यानात, रात्रीच्या पारीला भूकंपाचा धक्का बसला मला पण. पण सगळे झोपेत होते. मला बी सुचेना काय करावे ते. ह्या पोराने करून दाखवले. नंतरचे काही मिनिटे गावाला खरंच भूकंपाचे धक्के बसत होते. पण कुठलीही जीवितहानी मात्र झाली नाही. विष्णूच्या त्या मुक्या पोराने आपल्या कर्तृत्वाने आज सगळ्या गावाला मुके करून सोडले होते. त्याने वेळेवर भान ठेवून ढोल बडवला नसता तर. विष्णू कितीतरी वेळ निशब्द होता. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.